Beed citizen live update.
Beed Shivajinagar परिसरातील रहिवासी व मजुरी करून उदरनिर्वाह करणारे नितीन किरण उबाळे वय तेवीस वर्ष यांनी आज राजीव गांधी चौकातील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले. तात्काळ त्या ठिकाणी जाऊन त्या तरुणाला आश्वासन देत टाकीवरून खाली उतरवले. उबाळे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की दोन हजार तेवीस मध्ये दाखल झालेल्या फसवणुकीच्या गुन्ह्याची योग्य चौकशी न झाल्यामुळे तसेच पोलीस अधिकाऱ्यांच्या संगनमताचा आरोप करत त्यांनी आत्महत्या करण्याचा इशारा दिला होता. उबाळे यांनी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना सादर केलेल्या निवेदनात म्हटले आहे की सोळा मे दोन हजार तेवीस रोजी दाखल सी आर नंबर दोनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन हजार तेवीस या गुन्ह्याची योग्य चौकशी करण्यात आलेली नाही. उलट तपासी अधिकारी यांनी आरोपींच्या संगनमताने बी समरीचा अहवाल सादर केला असून त्यांनी उबाळे यांना मारहाण केल्याचाही आरोप करण्यात आलाय. या प्रकरणात न्याय मिळावा म्हणून उबाळे यांनी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण सुरू केले होते. त्यावेळी उपविभागीय अधिकारी विनायक गोडे यांनी तीन महिन्यात चौकशी करण्यात येईल असं लेखी आश्वासन दिल्याने उपोषण मागे घेण्यात आले. मात्र तीन महिने उलटूनही चौकशी झाली नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या सर्व प्रकारामुळे हताश झालेल्या नितीन उबाळे यांनी आज पाच जून दोन हजार पंचवीस रोजी बीड शहरातील राजीव गांधी चौक येथील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले. हा प्रकार अतिशय गंभीर असून प्रशासन व पोलीस प्रशासनाने वेळीच लक्ष देऊन योग्य चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करणे गरजेचे आहे असे स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येत आहे.
फोन लावला कसा माहिती अकरा वाजता मी मोबाईल बंद करावलो आता काय झालं का सांगा म्हणतो की फोन लावला नंतर फोन नाही उचलला. आरोपी समोर फिर्यादीला हाणायचा संबंध काय होता? कपडे काढून मारलं माझ्या आई पुरावा असं म्हणजे पुरावा नाही, ही कुठली पद्धत आहे? मला न्याय पाहिजे होता, राज थोडंच आहे. बघून नंतर काय जर आणि काळा पांढरा जर केलं तर नंतर मी कुठं मैदान सोडत नाही, मी मरेपर्यंत सोडणार नाही, एवढंच माहिती आहे मला. सोबत तुम्ही काय नाही हो, दोन दिवसात बोलता सगळे एक असे पोलीस आले, मला कुणाचा विश्वास नाही, पोलिसावर कोणावर भरोसा नाही मला. माझा विश्वास कोणावर नाही, पोलिसावर विश्वास नाही माझा. बघू आता काय पत्र दिलं हे बघू पुढचे पुढं. पत्र दिलं काय चला. चल शांततेत राहायचं बाबा, तुला माहिती आहे शांततेचं काय केलं? अभ्यास नाही मला घ्या सर, एक दिवस रस्त्यावर होतो, अभ्यास केला.
ओ भैया, ओ हा, काय तुमचं सांगा म्हणणं जरा मला.
हा
काय काय कशासाठी चढले तुम्ही बाबूंना?
काय मला मला आरोपी समोर फिर्यादीला मारलं होतं मला.
काय विषय झाला होता?
हा मी लग्न केलं होतं, त्यासोबत लग्न झाल्यानंतर माझी फसवणूक झाली. फसवणूक झाल्यानंतर आरोपी आणल्यानंतर येता वेळेस काय झालं, येता वेळेस मला गाडीमध्ये आणलं नाही, आरोपी गाडीत आणले, मला म्हणले तू बसमध्ये ये, तू नाही जर आला समोर तर आरोपी सोडून देऊ असं बोलून इथं आल्यानंतर मॅनेज होऊन आरोपी समोर मला बेदम कपडे काढून खाली मारलं. माझी आई दारात पुरा होती, माझी आई मध्ये आली, नका माझ्या पोराला मारतो, आईला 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 बी काय बोलायची, तू मध्ये येऊ नका, मध्ये आला तर तुम्हाला मध्ये टाकेल. एवढा सात मध्ये पंधरा दिवसांनी आमरण उपोषण केलंय, टोटल चौऱ्याऐंशी दिवस. एवढं करून न्याय देऊ न्याय देऊ काहीच नाही केलं. मग ऑप्शन नाही, शेवटचं ऑप्शन काय
बरं, आता टाकीवर चढले होते, परत खाली उतरले, काय आश्वासन दिलंय?
तर दिलं त्यांनी निलंबित केलं म्हणून बघू तरी बी काय ते परजणीला, गणेश महादेव परजणे, हां ते पी एस पी साहेबांनी, पवार साहेबांनी,
कुणाला? तसं लेखी दिलंय का?
तुमची मागणी काय नेमकी?
हां निलंबित करण्यावर
तुमची मा कसं कोणाला न्याय मिळतोय?
गणेश महादेव परजणे अंमलदार.
हे कोण होते?
ते अंमलदार आरोपी समोर.
म्हणजे तुमचा तपास त्यांच्याकडे असं काय होतं?
हां.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.